मूव्ही कसा होता?
एक नंबर, पाहायला पाहिजे हं तुम्ही सगळ्यांनी.
मस्त होता ना?
खरंच
बघा सगळ्यांनी मस्त मूवी बघायला जा. नवरा माझा नवसाचा.
हसून हसून मला इथे जबडा दुखायला लागला.
कर.
पिझ्झा तर एवढे हॉटेल आहेत की
आतापर्यंत नव्हती लागली, बघून लागली.
हा, भूक लागणार, बघून बघून भूक लागते.
भूक तर लागणारच.
वा वा वा. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे साडेचार आणि मी व्लॉगला सुरुवात करते कारण मी जात आहे आज माझ्या मैत्रिणीसोबत बाहेर. आणि मैत्रिणींसोबत कुठे जाते तर पहिल्यांदा, म्हणजे इतक्या वर्षात पहिल्यांदा मैत्रिणींसोबत मूव्ही बघायला जाते मी. याआधी ना कधीच असं झालं नाही की म्हणजे शक्यतो महेश सोबतच आम्ही मी जाते किंवा सोहम, म्हणजे आम्ही फॅमिली सोबतच जाते, पण असं मैत्रिणींसोबत कधी गेलेली नाही. तर पहिल्यांदाच मैत्रिणींसोबत जाते आणि ते पण मराठी मैत्रिणींसोबत जातीये आणि मराठी मूवी बघायला जातीये. <laughs> तुम्ही म्हणणार मराठी या शब्दावर काय फोकस करते, तर हो, माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. कारण मी जसं सांगितलं मागच्या ब्लॉगमध्ये पण की आमचा छान ग्रुप तयार झालेला आहे आणि आज अचानक आमचं प्लॅनिंग झालं की चला मूवी बघायला जाऊया. आज वर्ल्ड सिनेमा डे असं काहीतरी आहे बहुतेक, तर आजच्याच दिवशी मराठी चित्रपट जो आहे तो रिलीज होतोय. तर म्हटलं की चला आज आपण फर्स्ट शोला जाऊया. आणि त्याच्यामुळे आणि दुसरं म्हणजे की जे तिकीटचे रेट असतात ना ते पण एकदम कमी आहे, म्हणजे नाईन्टी नाईनमध्ये होत आहे. सो म्हटलं की चला याचा फायदा तर आपण घ्यायलाच पाहिजे. आणि अचानक आमचा प्लॅन झालेला. मी सांगते, सकाळी हर्षदा माझ्याकडे आली. हर्षदा माझी मैत्रीण, इथे सोसायटीमधली नवीन मैत्रीण, तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलंच असेल, भेटलाच असेल तुम्ही तिला. तर ती आली सकाळी आणि तिने सांगितलं की आज आपण असं असं आहे, तर संध्याकाळी सहाचा शो आहे, तर आपण जायचं का? तर मी लगेच तिला हो म्हटलं, कारण मला मला हा चान्स सोडायचाच नव्हता, कारण इतके दिवस झाले कधी गेलेली नव्हती कुठे. म्हटलं हो. आणि काही दिवसांपूर्वी पण आमचं असं बोलणं झालं, डिस्कशन झालं की आपण जाऊया मूवी बघायला. तर म्हटलं ठीक आहे. ती, मी आणि आणखी एक मैत्रीण आहे, तिला विचारलं, ती पण रेडी झाली. अशा चार एक मैत्रिणी आम्ही रेडी आहोत आणि बाकीच्या येत नाही आहेत, कारण तेच अचानक प्लॅन झाला त्यामुळे, आणि त्यांचे लहान मुलं आहेत, मुलांचे एक्झाम पण सुरू झालेले आहेत, त्यामुळे त्या तर येऊ शकत नाहीये. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाहीये. ऑनलाईन आम्ही बुकिंग केलं, त्याच्यामध्ये पण थोडी गडबड वगैरे झाली, ते मी नंतर तुम्हाला सांगेल काय गडबड झाली होती. पण ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे. आणि जे थिएटर आहे ना, म्हणजे जिथे आम्ही जात आहोत ते आमच्या घरापासून खूप लांब आहे, तर टू व्हीलरने जाणं शक्य होत नाही, म्हणून मग आम्ही आता उबर वगैरे बुक करू, म्हणजे टॅक्सीने जाणार आहोत. आणि माझी एक आणखी मैत्रीण आहे समृद्धी, तर ती तिचा फॅमिली म्हणजे तिचे मुलं मिस्टर पण येतात बहुतेक, तर त्यांनी पण बुकिंग केलेलं आहे. तर ते बहुतेक ते सोबत येणार आहेत आणि आम्ही, मी, अश्विनी आणि हर्षदा, आम्ही तिघे टॅक्सीने जाणार आहोत. तर चला आता वेळ होतोय, तर म्हटलं की चला आज आज असा छानसा ब्लॉग सुद्धा शूट करूया, म्हणजे कायम लक्षात राहील. आणि माझ्यासाठी खरंच हे स्पेशल डेज आहेत, कारण जे काही आहे ना, मी याच्या आधी मैत्रिणी खूप होत्या पण असं enjoy करायला मिळत नव्हतं, त्यामुळे आता इथे आल्यानंतर मी एकही चान्स सोडत नाही. कालही आम्ही थोडं shopping करायला सगळ्या मैत्रिणी बाहेर गेलेल्या होत्या, तर ते तर काही मी शूट केले नाही. पण हो, काही आहे अजून प्लॅन्स, कारण नवरात्री येते, नंतर दिवाळी येते, तर shopping ला आम्ही सोबत जाणार आहोत, तर तेव्हा सुद्धा मी ब्लॉग शूट करणार आहे. आणि आज सुद्धा मी जितकं जमेल ना तितकं छोटासा मिनी ब्लॉग जरी झाला ना तरी चालेल, पण आज मी छोटासा ब्लॉग तरी शेअर करणार आहे. सो चला मग असं. आणि तयारी केलेली आहे, जीन्स घातलेली आहे, म्हणजे कम्फर्टेबल वाटतं थोडंसं. सो आणि आता मैत्रिणीची वाट बघते, तिचं कॉल आले की मग खाली जाते, कारण टॅक्सी करायला पण वेळ लागतो. सो चला आजच्या या आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूया. मूवी तर चांगलीच असणार आहे, मराठी मूवी सगळ्या चांगल्याच असणार आहे, पण पहिला एक्सपिरियन्स कसा राहणार आहे मैत्रिणींसोबत ते बघूया. तर तुम्ही कुठेच जाऊ नका, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. <laughs> काय बघतोय? त्याला म्हटलं आज तू enjoy कर मस्त, मी जाते इथं. तर तो बघ कसा करतोय, कसा करतोय. का सॉलिड दिसतं ग हे. इथे काढू शकतो आपण फोटो का ग हर्षदा? इथे फोटो काढू शकतो, पण येईल का हे? येईल हे?
डाऊन नाही घेऊ ना. हे बघ वर किती सुंदर आहे.
हा,
काय काय इथे? अरे या साईडला नाहीये,
कुठे काय, कुठे ती, कुठे
फर्स्ट फ्लोअरला आहे.
तिचं नाव काय मला आठवत नाही. हाय स्वीटी, लक्ष ठेव पुढे.
खाली बघशील
इथे गोंधळ. सो आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये, मॉल प्लस थिएटर.
मूवी बघायला.
मूवी बघायला. मी तेच सांगते की पहिल्यांदा इतक्या वर्षानंतर आपण मूवी बघायला आलोय, म्हणजे मैत्रिणींसोबत.
हो हो खरंच आहे.
मी तर कधी नाही गेली पण असं. आणि इकडे बघा आमच्या मॅडम.
<laughs> फोटो काढू दे, फोटो काढते, फोटो काढणं चालू आहे. समृद्धी पण आलेली आहे. आता समृद्धीला बघतो की कुठल्या सेक्शन मध्ये काय टाइमपास करते.
आता शोधायला लागेल तिला आपल्याला.
हा, ऍक्च्युली आम्ही टॅक्सीने आलो ना आणि ती आधी आली आमच्या, सो आता तिला बघतोय कुठे म्हणून ती.
करते माहिती आहे.
त्यांचे कपडे खूप चांगले असतात हा.
हा,
फॉरेवर ट्वेंटी कपडे खूप चांगले.
फॉरवर्ड मी अजून पाहिलं नाही कधी.
हे असं रिअल फुलं वाटतात ना दुरून पाहिलं की.
हा, सही आहे, खूप सही आहे खरंच.
हे हे फ्लॉवर मस्त वाटतात.
चला.
मम्मा यार, आम्ही किती फोटो काढले.
हो, चला.
हा आमचा छोटू, आमचा छोटू.
अगं, वॉच होते ना, त्याला सेल टाकून
काय घेतलं
मग नंतर पण एच एन एम.
वॉच होते.
समृद्धी? हिला केव्हापासून शोधतोय कुठे गेली कुठे गेली म्हणून.
जस्ट इन टाइम मध्ये गेलेली.
काय घेतलं?
मम्मा, इथे फोटो काढ.
वॉचेस सेल टाकायला.
हो, वॉचेस घेतले. या छुटकूसाठी? तुझ्यासाठी घेतले?
नाही नाही, मम्मीने मम्मीसाठी घेतले.
मम्मीसाठी घेतले.
मम्मा मम्मा shopping करते.
आणि तुला?
मला काय नाही घेतलं मम्माने.
तनिषाला काय नाही का ग? तिला
काय नाही घेत.
त्यांना ऑलरेडी वॉचेस घेतलेले आहेत.
असं आहे.
हा, माझं हरवलं, माझं हरवलं.
वा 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 वा.
मग पाळता यार.
अरे रे रे रे, अरे रे रे, काय दिसत पण नाही साईड.
आपण नंतर आल्यावर सगळीकडे फोटो काढू.
हा ना, संध्याकाळी तोपर्यंत क्राऊड. ही आमची हिरोईन, आमची हिरोईन. ते दोन हिरोईनी गेल्यावरती
मम्मा. लॉ गार्डनचे रेट आहेत ना, ते कमी तर करणार नाहीयेत.
ते हाय असतात तिथे, कमी नाही करणार काही.
जे सातशे लोकांना मिळतील ना, ते लोक हजारला तर देणार देणार. हा हा
अरे, परफ्यूम काय मस्त असतात हा. मी ट्राय केलेलं आहे खूप हे.
काय ग हे?
हा, ते माझी एक फ्रेंड आहे ना.
परफ्युम्स. अश्विनी, कुठे बघ, मला भूक लागलेली आहे, मला भूक लागली.
नाही तर जायचं खाली धाबडा.
मला वाटतं
याला भारी वाटतंय फूड. बिर्याणी खाऊन जाऊ मग आपण घरी. बिर्याणी. समृद्धी काय? समृद्धी काय?
चिकन बिर्याणी, पण श्रावण आणि वास्तुशांती झालेली आहे.
श्रावण वेळा संपला.
सहा महिने वास्तुशांतीमुळे आम्ही चिकन खाऊ शकत नाहीये,
असं आहे का? ओके.
त्यामुळे फक्त नयन सुख घ्यावं लागतंय.
बाई बाई खाली आहे, चला.
थिएटर थिएटर.
चला सांग.
तनिषा, तुझ्या मम्मीला भूक लागली.
मला पण लागली.
पिझ्झा पिझ्झा बघून पिझ्झा बघून बर्गर.
मला पण. हा पिझ्झा तर आतापर्यंत नव्हती लागली, एवढे हॉटेल आहेत की भूक तर लागणारच.
हा, भूक लागणार, बघून बघून भूक लागते.
हा.
वा वा वा. आम्हाला आम्हाला रेस्टॉरंट दिसत आहेत समोर, पूर्ण फूड कोर्ट होतं, त्याच्यामुळे पाहून पाहून आमच्या तोंडाला पाणी येत आहे. मूवी साईडला राहून जाईल आणि आम्ही फोटोबा करणार आहे. पण नाही, असं नाही होणार. आधी आम्ही मूवी मूवी enjoy करणार आहे आणि त्याच्यानंतर बघूया, विचार करूया वेळ असला तर. इकडे बघ बघ बघून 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 चालायचं. वा वा वा, हे किती सुंदर आहे ना हे लावलेले पोस्टर. हायलाइट होते ते, दिसत नाहीये.
कुत्रा हॉटडॉग.
<laughs> कुलडॉग कुठे मग? कुलडॉग कुलडॉग कुठे आहे? बोल, तुझं कुठे आहे?
माझं इथे. चल त्यांच्या वरती यायचं.
कुठे जायचं चिटकू तुला?
वरती.
वरती कुठे आहे?
ते काय मस्त वरती जागा फुल झालेली आहे यार. नाही ते आहेत.
आणि थिएटर. ही बघा तुझी मम्मी, ही बघा आमची हिरोईन. आमची हिरोईनचे फोटो सुरू होऊन गेलेले आहे. इकडे बसलेले आहेत. हा छोटस आहे फार नाही.
Sweet of you, I thank you.
आई, तू आतापासूनच त्याची बाजू घेतेस हा?
समू काय करते? काय करते समू? समू काय करते? समू काय करते? समू इला इला तिथून मी घेण्याचा प्रयत्न केला तिकडून, पण आपण ते फार लांब होतो ते, असं ते तिथून छान दिसलं असतं ते ऍक्च्युली.
हो, लांब होत. हो, इथून नाही दिसत आहे, जसं आहे तसं नाही आहे. मस्त आहे पण.
कुठे चाललंय मेकअप बघायला? चल. मूवी कसा होता?
एक नंबर, पाहायला पाहिजे हं तुम्ही सगळ्यांनी.
मस्त होता ना?
खरंच
बघा सगळ्यांनी मस्त मूवी बघायला जा. नवरा माझा नवसाचा.
हसून हसून मला इथे जबडा दुखायला लागला.
आमचं ऍक्च्युली हसून हसून हे पण दुखायला लागलं आणि हातपाय पण थंड झालं नाही.
जरा जास्तच एसी होता.
एसीचं खूप म्हणजे चिल्ड होतं, एकदम चिल्ड, त्याच्यामुळे असं काकडून काकडून हे झालं.
खूप
आणि आम्ही सगळ्यांनी तर बापरे म्हणजे जॅकेट वगैरे पण काही घातलेले नव्हते, त्याच्यामुळे खूप त्रास झाला. पण मूवी खूप मस्त होती, मस्त enjoy केलं.
पण मजा आली, ओव्हरऑल मजा आली खरंच.
बघायला पाहिजे एकदा तरी.
खूप enjoy केलं. एकच जा, ज्यांना आवडतं ते दुसऱ्यांदा पण जाऊ शकतात.
एकच
आमच्यासारखे एकचदा येणार. एक ते एवढ्या लांब यावं लागलं आम्हाला मूव्ही बघायला.
पण सही होता.
हम्म आमच्या सोबतचे बाकीचे काय करतात दाखवते.
मस्त.
हे बघा, एक एक इकडे आमची हिरोईन काय करायला लागली, मेकअप सुरू आहे तिला. Mac sugar sugar
Sugar sugar
sugar sugar sugar sugar sugar store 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 shades दाखव.
बोलिए मैम,
कुठले शेड्स बघते?
ये वाला भी सही है.
हा मॅ मॅटवाला वाटतोय पण ना, सगळेच मॅट आहे, पण हा हा बघा कसा ग्लॉसी वाटतोय थोडा.
हा मॅटच हा मॅटच आहे.
हा कसा
मस्त. नाही नाही नाही,
हा
हा जास्त डार्क वाटतो.
हा खूपच डार्क.
आपण दाखव ती काय करते ते दाखव.
ये ये वाला शेड.
ती कुठला हे नवीन हे नाही छान आहे. तनिषा, तिला ऐकू पण नाही झालं. तू काय बोर झालीस?
हो, मला भूक लागली आहे.
भूक लागली? मग मम्मीला सांग पटापट घे म्हणून.
मम्माचा मेकअप बरोबरच चालतंय नेहमी.
मम्मीचा मेकअप संपत नाही.
हा.
ही आमची तनिषा किती क्युटी आहे, गोड आहे, अगदी समृद्धी सारखी आहे, समृद्धीची मुलगी.
नाही, मी मम्मा
<laughs> मम्मी सारखी नाहीये.
थोडी.
थोडी कशी आहे, आणखी जास्त क्यूट आहे, मम्मीपेक्षा आणखी जास्त क्यूट आहे.
नाही, मम्मा ते क्यूट आहे.
मिल्क चॉकलेट शेड आहे, मिल्क चॉकलेट कॅडबरी.
इकडे आमचा मेकअप घेऊनच होत नाही अजून. ते बघा तिकडे काय काय चाललेलं आहे. हर्ष आणि मी ऑब्झर्व करतोय. हर्षो, आपण काय करतोय? आपण यांना ऑब्झर्व करतोय, <laughs> जस्ट टाइमपास करतोय आम्ही, बघतोय या काय काय.
आपण जस्ट टाइमपास. आपण आता खाण्याची वेट करतोय.
हा, आम्हाला लागली भूक आता, भयंकर भूक लागली आहे.
आता नऊ वाजले.
उशीर झाला ना.
हे खूप छान असतं.
हा.
लाईट मारतो तो, लाईट मारतो.
अल्टिमेट एकदम.
सगळ्यांना भूक लागली आता एकदम जबरदस्त.
खूप भूक लागली आहे.
नंतर व्हिडिओ काढ, पहिले खाऊया.
ए फोटो नका फोटो खाऊन.
आता हे राहिलं आमचं मस्त झोका बिका दाखवून घेऊ.
सर्व.
तर मी आलेली आहे घरी आणि आज मस्त खूप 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 enjoy केलं. तुम्ही ते सगळं बघितलंच. आणि खूप वर्षानंतर असं मैत्रिणींसोबत गेलो ना तर खरंच खूप मजा आली. आणि आणखी बाकीच्याही मैत्रिणी आल्या असत्या तर आणखी जास्त दुप्पट झाला असता आमचा आनंद. सो ठीक आहे, प्रत्येकाचं काही ना काही प्रॉब्लेम असतात आणि सध्या लहान मुलांचे एक्झाम वगैरे सुरू आहे, त्यामुळे ते पण नाही येऊ शकले. पण नेक्स्ट टाईम मस्त काहीतरी आणखी प्लॅन करूया. आणि आता काही ना काही आमचं चालूच असणार आहे. पण आजचा दिवस खूप मस्त होता आणि मूवी एकदम मस्त होती, म्हणजे खरंच खूप छान मूवी होती. तर तुम्ही पण बघा. अर्थात तुमच्याकडे तर मराठी मूवी लागत असणार तर तुम्ही नेहमीच बघत असणार, पण इथे खूप कमी वेळा असं होतं की मराठी मूवीज थिएटरमध्ये येतात. आणि आज फर्स्ट शो होता तर आम्हाला ते मिस करायचं नव्हतं. आणि पहिल्यांदा असं झालं की मूवी बघायला गेलो तर त्या थिएटरमध्ये सगळे म्हणजे मराठीच होते, मराठी मूवी होती तर पूर्ण, तर त्याचा एक्सपिरियन्स आणखी काही वेगळा होता, मस्त जल्लोष होता, तर भारी वाटलं एकदम. आणि असं फ्रेश वाटतंय ना आता की इतक्या वेळ आपण सगळ्या मैत्रिणींसोबत स्पेंड केलं तर छान वाटतंय. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग माझा कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि हो कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला असणारा बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. चला तर लवकर भेटूया आणखी एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.